नमस्कार. 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जो मोर्चा शिक्षकांचा काढला जाणार आहे, याचा नियोजनासाठी आज या ठिकाणी बैठक बोलवली व्यासपीठाच्या वतीनं. खऱ्या अर्थानं TETचा प्रश्न असेल, संच मान्यतेचे निकषाचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा आदेश आहे, या आदेशानुसार बऱ्याचशा मराठी शाळा या बंद होणार आहेत आणि आमच्या वाड्या वस्त्यावरच्या मुलांचं शिक्षण त्या ठिकाणी थांबणार आहे. याला कुठंतरी ठामपणे विरोध करण्यासाठीच, म्हणजेच खऱ्या अर्थानं मराठी शाळा टिकवण्यासाठी या ठिकाणी असे बरेचसे प्रश्न घेऊन शासनाच्या विरोधी मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये जिल्ह्यातल्या प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, या सर्व शाळांमधील शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, आमचे प्राचार्य असतील, संस्थाचालक असतील, यांनी ठामपणे या मोर्चामध्ये उतरावं आणि या मोर्चाला पाठिंबा द्यावा, जेणेकरून शासनाला या प्रश्नासंदर्भात जाग यावी आणि आमचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांना त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका शासनाने करावी, यासाठी हा भव्य असा मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी वाजता दसरा चौक येथून निघणार आणि तो कलेक्टर ऑफिसवर जाणार आहे. तर या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं, हेच या निमित्तानं मी आवाहन करतो.